नमस्कार. कथा सरिता चॅनेलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासमोर सादर करीत आहे शंकर पाटील लिखित एक धमाल विनोदी कथा, नाना आगलावे. नाना कोणत्या मुहूर्तावर जन्माला आला होता हे माहीत नाही, पण असा माणूस शोधूनही सापडणार नाही. तसा तो घरचा खाऊन पिऊन सुखी होता. जमीन जुमला, घरदार सगळं व्यवस्थित होतं. धनधान्य, दूध दुभतं कशाला काही तोटा नव्हता. देवदयेनं सगळं भरपूर होतं. आयुष्यभर नुसतं बसून राहिला असता तरी काही कमी पडलं नसतं. पण नानाचं सुखच दुखू लागलं. सुखाच्या जीवाला दुःखाचा बिबा म्हणतात तशातली त्याची गत झाली. ग बसून सुखानं खात राहिला नाही, फुकटच्या कलागती विकत घेत राहिला. ना काम ना धंदा असं ह्यो माणूस गावात नको त्या उचापती करत हिंडायचा. अकारण कळी लावायचा. ह्याचं त्याला आणि त्याचं ह्याला काही बी सांगायचं. बसल्या बसल्या फुनगी सोडायची आणि मजा बघत राहायची. ही त्याची जन्माची खोड होती. वाढत्या वयाबरोबर ती गेली नाही, पण उलट वाढलीच. आगलावे असं त्याचं नावच पडलं. अंगच्या कर्तबगारीनं एखादी पदवी मिळवावी तशी ती त्यानं मिळवली. माणूस विचित्रच. निष्कारण अशा लावालाव्या करण्यात काय आनंद वाटत होता हे त्याचं त्यालाच माहीत. असा हा नाना आगलावे पन्नाशीला आला. एकाला चार पोरं करती झाली. वडिलांच्या या लाव्या लाव्या खुद्द त्याच्या मुलांनाही बघवेना झाल्या. एक दिवस सगळी पोरं एकत्र बसली. त्याने आपसात खल केला आणि वडिलांना निक्षून सांगायचं ठरवलं. रात्रीची जेवणं झाली आणि घरात मीटिंग भरली. सर्वात मोठा मुलगा नानांना म्हणाला, नाना जरा बसा, आम्हाला काही थोडं बोलायचं आहे. बोला असं म्हणून नानांनी बैठक मारली आणि पोरं बोलू लागली. मोठा मुलगा म्हणाला, तुमच्यामुळं आम्हाला खाली बघायची पाळी येते. दुसरा बोलला, हे कशापायी तुम्ही असं वागता? तिसरा म्हणाला, तुम्ही असं करा, आम्ही एक पाचशे रुपये देतो, ते घ्या आणि काय कुठं काशी रामेश्वर असं देवदेव करून या. पुन्हा लावालाव्या करणार नाही असं देवाला सांगा. गंगेत आंघोळ करा आणि निर्मळ मनानं येऊन गप घरात देवध्यान करत बसा. एवढं बोलल्यावर चौथ्या पोरानं पाचशेच्या नोटाच पुढे ठेवल्या. त्यांनी हे ठरवलंच होतं. अखेरचा तोडगा म्हणून हा उपाय काढला होता. तीर्थक्षेत्र करून आल्यावर तरी काही वागण्यात बदल होतं का हे बघावं असं योजलं होतं.
नानाच्या चारी मुलांनी खल करून हा बेत आखला होता. कारण परवाच नानांनी कुणाचं तरी एक जुळत आलेलं लग्न विनाकारण लावालाव्या करून मोडलं होतं. त्या प्रकरणात दुखावलेले लोक नानांना मारायला उठले होते. चार दिवस नानांना दडून बसायची पाळी आली होती. अखेर पोरांनीच हातपाया पडून आणि दादाबाबा करून कसं ते प्रकरण मिटवलं होतं. त्यात त्यांना नाकीनऊ आले होते. ह्या रोजच्या करागतींना पोरं अगदी विटली होती. त्यांना सुखानं राहता येत नव्हतं, म्हणून पोरांनी हा उपाय काढला होता. तसा निश्चय केला होता. पैसे पुढे ठेवल्या ठेवल्या मोठा मुलगा नाना म्हणाला, आता उद्याच्या उद्या मी घरातनं निघायचं, कपडा लत्ता काय पाहिजे ते घ्या आणि एक महिनाभर देवदेव करून या. पानाच देठ खुडत खुडत नाना म्हणाला, हवा पालट करून येऊ म्हणता? आता हवा पालट करा नाहीतर काय बी करा, पण निदान एक महिनाभर या गावचं तोंड बघू नका. पानांच्या शिरा काढत नाना बोलले, अरे पण उद्या अमावस्या. मोठा मुलगा निश्चयानं म्हणाला, नाना अमावस्या असो नाहीतर काय बी, अमावस्याला पोरं जन्माला येत नाहीत. तेही खरंच म्हणा. मग ठीक आहे, उद्या पडतो घराबाहेर, येतो तीर्थक्षेत्र करून. खरं सांगू, मला बी कळत नाही मी का असा वागतोय. काही वेळा राहवतच नाही. बघू, तुम्ही म्हणता तो उपाय करून पहिली आंघोळ गोदावरीतच करतो. आणि ही गोष्ट खरी होती. आपण का असं वागतो हे खुद्द नानांनाही कळत नव्हतं. काही प्रकरणं अंगाशी आली तेव्हा नानांनी ठरवलं बी होतं की पुन्हा आता असं वागायचं नाही. पण एकदमच लहर यायची, कुठली तरी दैवी शक्ती त्याच्या अंगात संचारायची आणि ती त्यांना गप्प बसू द्यायची नाही. एका प्रकरणातनं ते मोकळे होतात न होतात एवढ्यात दुसरं काहीतरी करून बसायचं. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात, अगदी तसं नानांच्या बाबतीत अनुभवायला येत होतं. स्वतः नानाही कंटाळले होते. मुलांनी सुचवलेला उपाय करून पाहावा असं त्यांनी ठरवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक पडशी खांद्यावर टाकून नानांनी घराचा निरोप घेतला आणि गाव सोडलं. आपल्या गावापासून सहा मैलावर एक मोटार रस्ता होता. तिथपर्यंत चालत जाऊन त्यांना एस टी पकडायची होती. नाना सकाळच्या अशा प्रसन्न वेळी चांगला विचार करीत निघाले होते. तीन चार मैल अगदी प्रसन्न मनानं त्यांनी वाटचाल केली. कोणताही वाईट विचार मनाला शिवला नाही. पण चार मैल गेले आणि एक गाव जवळ आलं. गावच्या ओढ्यावर एक तरुण मुलगी धुणं धुत असताना दिसली.
तिला पाहिल्याबरोबर ओढा न ओलांडता नाना उभा राहिले. कुठली तरी दैवी शक्ती एकाएकी त्यांच्या अंगात संचारली. त्यांना राहवलंच नाही. किलकिल्ल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत नाना म्हणाले, कोण? तोडकराची मंगल का? होय नाना, मी मंगलच. नानांच्या मनानं उचल खाल्ली. ग पुढं न जाता उपरण्यानं तोंडावरचा घाम पुसत ते तिच्याजवळ गेले. एक मोठा खडक बघून त्यावर ते बसले. खांद्यावरची पडशी उतरून खाली ठेवली. पैरणीच्या खिशातली चंची काढली आणि पानाचा देठ खुडत त्यांनी क्षेमकुशल विचारायला सुरुवात केली. कसं काय मुली, काय म्हणतं सासर? देवदयेनं सगळं चांगलं आहे बघा, काय कशात उणं नाही. तोडकरांची मंगल ही नानांच्याच गावची. माहेरचं माणूस भेटल्यावर जो आनंद होतो तोच तिला झाला होता. धुणं धुवायचं सोडून ती ओढ्यातनं वर आली आणि जवळ जाऊन जात बोलवत उभी राहिली. मग मुलं किती झाली? दोन आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. छान छान, असं म्हणून नानांनी विचारलं, म्हणजे आणखी एक झाल्यावर ऑपरेशन करणार? मग खंडीभर पोरकं येऊन करायचं काय तर नाना? असं म्हणून ती हसली. नानाही हसले, पण हातातला धागा न सोडता पुढे जात म्हणाले, जाच बीच काय कोणाचा दिसत नाही, अंगावरचं तेजच सांगतंय. जाच कोण करणार नाना? होय की, सासू नाही, सासरा हाय तो बी चांगला हाय. तसं सगळीकडं काय कमी नाही बघा, असं म्हणून तिनं आपल्या माहेरची चौकशी केली. आमच्या घरातली माणसं ती सगळी बरी आहेत? नानांचा उपचत गुण जागा झाला. त्यांना राहवलंच नाही. आपले डोळे किलकिले करून तिच्याकडे बघत ते म्हणाले, आता खरं सांगू का खोटं? ती घाबरली. मन घट्ट करून म्हणाली, अहो काय असेल ते खरं सांगा की. तुला आणि वाईट वाटायचं. वाटण्याचं काय आहे नाना, काय असेल ते खरं सांगा. नाही सांगितलं तर चुटपुट नाही लागा काय जीवायला. त्याचं असं आहे, असं म्हणत नानांनी जरा आसन बदललं आणि ते बोलले, तुझ्या आई वडिलांनी जीवाला लावून घेतले, मनच हबकल्यात त्यांची. ते कशानं हो? आता कशानं? असं म्हणत नाना बोलले, तुझ्या सासऱ्यापायी. म्हणजे? आता तू म्हणते सगळं चांगलं आहे, पर तुझ्या सासऱ्याबद्दल फार बोलवा झालाय. अशा घरात आपण लेकीला देऊन फसलो असं वाटतं त्यांना. ऐकावं ते नवल वाटून तिने विचारलं, अहो कशाचा बोलवा? काय नीट सुधरून तर सांगा.
हे बघ मंगल, असं म्हणून ते तिला म्हणाले, तुम्ही नवरा बायको आत झोपता, सासरा बाहेर सोप्याला, होय ना? होय की. अगं होय की काय, कवा मध्यरात्री उठून सोप्याला जाऊन बघितले का? तर काय कारण? बाई, तुझा सासरा एका बाईबरोबर लागू आहे. ती बाई तुमच्याच भाऊबंदातली आहे. मध्यरात्री झाली की ती उठून सोप्याला येते. पहाटेपर्यंत दोघं एका एका अंथरुणात असतात. ह्याला काय नीती म्हणायची? मंगल हे ऐकून हबकलीच. कावरी होऊन म्हणाली, कोण बाई? त्याच्या सख्या भावाची बायको म्हणजे त्याची कोण? अहो काय बोलता? मी काय बोलतो असं वाटत असेल तर आज रात्री तू स्वतः डोळ्याने बघ की. आज आमुषा आहे ना मग? होय, आज आमुषा. अशा दिवशी अशा कामाला जो जोर असतोय, माणसाला राहवतच नाही. आज मध्यरात्री बेतानं कडी काढून तू सोप्याला जा आणि बघ बिछान्यात चोर सापडतात का नाही. नानाने अशी चावी दिली आणि मंगल भडकलीच. ती म्हणाली, आज रात्री झोपती कशाला? मध्यान रातची उठते आणि कडून काढून बघते की जाऊन सोप्याला. पांघरून काढून बघायचं, मग सोडती का काय तर. लावायची ती कळ लावली आणि नाना उठून पुढे निघाले. थेट तिच्या घरी गेले. आता त्यांचं एक एक पाऊल पुढंच पडू लागलं. दैवी शक्ती जोरात आली. मंगलचा सासरा निवांत सोफ्याला बसला होता. नाना जाऊन म्हणाले, काय काका आराम बसलाय? या नाना, कुणीकडे निघालाय? इकडच्या तिकडच्या चार गोष्टी झाल्या आणि नानांनी परत हळूच एक फुनगी सोडली. डोळं किलकिल करून त्या म्हाताऱ्याकडे बघत नाना म्हणाले, आता आम्ही बोलू नये पण घराण्याचा सत्यानाश होऊ नये म्हणून सावध करतो. काय असेल ते बोला की. गोष्ट मनाला लावून घेणार नसाल तर सांगतो. अहो काय असेल ते कळलं पाहिजे. बोला नाना. सुनावर जरा पाळत ठेवा, एवढंच सांगायचं आहे. मंगलचा सासरा हादरला. त्याचा चेहराच खाडकन उतरला. वाचा गेल्यागत नुसतं तो नानांच्या तोंडाकडे बघत राहिला. सावज आपल्या टप्प्यात आलंय हे नानानं ओळखलं आणि बरोबर पान सोडावा तसा तो बोलला, अहो मुलीला मी लहानपणापासून बघत आलोय. दिसायला धुतल्या तांदळासारखी, पण अंतरंग फार निराळा आहे. केव्हा कडी काढून रात्री बाहेर जाईल हे तुम्हाला कळणार बी नाही. जरा रात्री सावध झोपत चला. खरं सांगू, तिला एक सोयरा नाही, तीन आहेत तीन. अहो काका, काय चाललंय हे घरात तुमच्या? मला हे खरं वाटत नाही. अहो रात्री जागून अनुभव घ्या. मी पुन्हा परत येईन तेव्हा मला सांगा.
मी आजचं रातचं झोपतोच कशाला? काका, आज अमावस्या नव्ह, मग आज ती नक्की सापडेल. अहो, असलं कारभार अंधारातच चाललेला असतात. भर मध्यान रात्री कडून काढून ती गुपचूप बाहेर पडेल. कडी वाजली की बघाच, वर आणि तुम्ही झोपलाय का नाही हे तुमचं पांघरून काढून बघल, खात्री करून घेईल. त्यानं पांघरुणाला हात घातला की तुम्ही तिला धरून विचाराच, म्हणायचं काय चाललंय काय. हे ऐकून म्हातारा पेटला. त्याला धड बोलता येईना. कसा बसा तो म्हणाला, आता माझी झोप उडली. आज रात्रीपासून पाळत ठेवतो, सापडू द्या ती एकदी, बघतोच. कळ लावून झाली आणि नाना निघाला. आता त्याच्या डोक्यात मंगलचा नवरा आला. त्याला गाठल्याशिवाय चैन कसं पडणार? आता घेतलेली कामगिरी पुरी केल्याशिवाय तो पुढे जाणारच नव्हता. वाट वाकडी करून थेट त्यानं त्याचं शेत गाठलं. मंगलचा नवरा बिचारा दुपारी भाकरी खात खोपीत बसला होता. नानाला बघून तो म्हणाला, या नाना, जेवता का? उपरण्यानं घाम पुसत आणि वारा घेत नाना म्हणाले, कशाचं जेवतोस रामचंद्र? का हो नाना, काय झालं? खरं सांगायचं तर पोरा तुझा घात झालाय. रामचंद्र गडबडला. पुढ्यातली भाकरी बाजूला सारत तो आचारी का बिचारी होऊन म्हणाला, कसला हो घात? खरं तर आम्ही बोलू नये, तुला आणि वाईट वाटल, पण चांगल्यासाठी वाईटपणा घ्यायला पाहिजे नाना. काय असेल ते सांगा. सांगू? अहो सांगा की. मन घट कर. म्हणजे? लई वाईट गोष्ट आहे बाबा, मनावर धोंडा ठेवून ऐक. रामचंद्रानं मनाची तयारी केली. मन घट्ट करून तो म्हणाला, जे असेल ते सांगा, मी ऐकतो. तुझ्या काळजाला घरं पडतील. चालेल मग ऐक तर. असं म्हणून नाना त्याच्या खांद्याला धरून म्हणाले, बाबा रामचंद्रा, कसलं रे हे नशीब तुझं? खुद्द तुझी बायको धरमपत्नी तुझ्या बापाबरोबर लागू आहे. काय म्हणता काय नाना? असं म्हणून रामचंद्र भडकला. तावा तावानं बोलू लागला. त्याचं सगळं बोलून ऐकून घेतल्यावर शांतपणे नाना म्हणाले, पोरा, तू भाबडा आहेस. माणसाची वासनाच वाईट असती, ती भल्या भल्यांना बिघडवती. नाही, पण माझा बा तसा नाही. काय ठाव आहे तुला? अरे रात्री ढोरासारखा झोपतोस, जरा झोपच सोंग घे आणि बघ काय दिसतंय तुला. मध्यान रात्री सून हळूच कडी काढून सोफ्यावर जाते, सासऱ्याच्या बिछानात झोपती.
माझी झोप उडाली नाना आता. मग तुला आजच अनुभव येईल बघ, मुसमुसत तो म्हणाला. बघतो की, कडी काढून नुसते बाहेर जाऊ द्या. नानाने बरोबर आग लावली. एकाच घरात सुरुंगाच्या तीन बुत्त्या लावून लावून ठेवल्या. मध्यरात्रीला तीनही वाती पेटणार होत्या. सुरुंग कसा उडतो हे बघायची त्यांना उत्सुकता होतीच. तीर्थक्षेत्रांना निघालेले नाना पुढे न जाता त्यांनी त्याच गावातल्या धर्मशाळेत मुक्काम केला. दिवस मावळून कडूसं पडलं. अंधार झाला. गाव सगळं शांत झोपी गेलं. पण एका घरातले तीन जीव अंथरुणावर पडूनही जागे होते. होता होता मध्यमरात्र झाली. मंगल जागीच होती. ती हळूच उठली. बेतानं दाराजवळ गेली. हळूच कडी काढली. बेतानं दार उघडलं. इकडं नवरा जागाच होता. तिच्या पाठोपाठ त्यो बी उठला. इकडं अंथरुणात सासरा बी जागाच होता. नुसतं झोपेचं सोंग करून तोंडावर पांघरून घेतलं होतं. मंगलनं त्याच्या पांघरणाला हात लावल्यावर सासऱ्यानं खसकन तिचा हात धरला. आता मागं रामचंद्रानं हे एवढं बघितलं आणि दोघांना काटे बसलं असं धोपटायला सुरुवात केली. मध्यरात्रीला दंगा उसळला. धाड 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 तीनही सुरुंग उडालं. एकाच वेळी तिन्ही वातींनी एकदम पेट घेतला. हा हा म्हणता घर कोसळलं. सगळं गाव जागा झालं. फक्त नाना आगलावे तेवढा एकटा धर्मशाळेत झोपून होता. एका महिन्याच्या तीर्थयात्रेचा हा पहिला दिवस असा गेला. अजून यात्रा बरीच होती. धन्यवाद.